नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव 10,000वर स्थिर आहेत. असेच आपण काही बाजार समितीने 10,000च्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी 2100 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1800 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम या ठिकाणी 1840 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी 332 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,441 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,270 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी 2063 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,477 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,200 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 2811 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,850 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.